नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी कृपा दृष्टी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला एक दिवसातच अनुभव देईल. तुम्हाला तुमच्याजवळ नेहमी अशी एक वस्तू ठेवायची आहे, त्यामुळे मनातील प्रत्येक इच्छा ही लवकर पूर्ण होईल आणि एका दिवसातच आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि आपल्या 7 पिढ्या दारिद्र्य हे दूर होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी ह्या येतच असतात. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. बरेच वेळा असे होते, आपल्याकडे खूप पैसा असतो पण आपल्याला सुख नसतं. आपल्या घरात अनेक प्रकारच्या अडचणी असतात, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी असतात. बऱ्याच वेळा अशा गोष्टी आहे त्या आपण पैशाने खरेदी करू शकत नाही किंवा पैसे देऊन त्या अडचणी आपण सोडू शकत नाही. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी सुख ही कायम असावी. तसेच आपल्या मनातील एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा भरपूर दिवसांपासून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असाल तर परंतु आपली इच्छा ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू दे ती पूर्ण होईल. त्याचप्रमाणे कष्ट आणि मेहनत करत राहा, पण कष्ट आणि मेहनतीला योग्य फळ मिळत नाही, म्हणून आपल्याकडे पैसा येत नाही किंवा आपल्याकडे पैसा आला तर तो टिकत नाही. त्या कारणामुळं पैसा हा पुन्हा निघून जातो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी येते. जर तुमच्याही सोबत असंच घडत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. एखादा व्यवसाय, तो व्यवसाय तुमचा चालत नाही, एखाद्या दुकान आहे ते तुमचं चालत नाही किंवा तुम्ही नोकरी करत आहात तर नोकरीमध्ये तुम्हाला हवं तसं प्रमोशन भेटत नाही किंवा हवा तसा पगार तुम्हाला तिथे मिळत नाही. तसेच तुम्ही भरपूर शिकलेले आहात परंतु तुम्हाला नोकरी प्राप्त होत नाही, तुम्ही प्रयत्न करूनही तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. या उपायाच्या सोबत तुमचे प्रयत्नसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. ज्यामुळे प्रयत्नांना यश मिळवायचं असेल तर आपले नशीब हे नेहमी आपल्यासोबत असायला पाहिजे. नशिबाची साथ ही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे 1 चमचा बडीशेप. तर बडीशेप आपल्याला घ्यायची आहे, कारण बडीशेप हा आपल्या कुंडलीतील बुधग्रह हा मजबूत करण्याचे काम करत असतो. तर आपल्या कुंडलीतील बुधग्रह हा जर मजबूत असेल तर पहा त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी राहत नाही. बुधग्रह हा बुद्धिमत्तेचा, व्यवसाय आणि धनाचा कारक मानला जातो आणि अशा वेळेस जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमधील बुधग्रह हा जर स्थिर नसेल, अशुभ असेल, अशा वेळेस त्या व्यक्तीला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी आणि अडचणीच असतात. म्हणून नेहमी कुंडलीमधला बुधग्रह हा नेहमी मजबूत असावा. आणि जेव्हा आपण बडीशेपचा उपाय करत असतो, एखाद्या उपायामध्ये बडीशेपचा वापर असतो, त्यावेळेस आपल्या कुंडलीतील बुधग्रह आणि शुक्रग्रह हा नेहमी मजबूत राहतो. म्हणून आपल्याला बडीशेप ही घ्यायची आहे. आणि तसेच जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमधील बुध ग्रह हा जर मजबूत असेल तर त्या व्यक्ती व्यवसाय, शिक्षण, नोकरीमध्ये भरपूर प्रगती होते. तर आपल्या कुंडलीमधील बुध ग्रह हा मजबूत आहे की नाही, अशुभ आहे हे कसं ओळखायचं? अशुभ जर ग्रह आपल्या कुंडलीमध्ये असेल तर बघा, अशा वेळेस आपल्या हातून जास्त पैसा खर्च होतो, व्यक्ती हा अचानक चिडचिड करायला लागतो, त्या व्यक्तीचे महत्त्वाचे काम पूर्ण होत नाही, त्या व्यक्तीला कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही आणि कर्जाच्या ओझाखाली ती व्यक्ती नेहमी दबलेली असते. अशा वेळेस आपण समजून घ्यायचं की आपल्या कुंडलीमधील असणारा बुधग्रह हा मजबूत नाही, अशुभ आहे. तर पहा, म्हणून आपल्याला 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहे. काळे मिरे हे तेच जे आपण मसाल्यामध्ये वापर करतो, पण हे काळे मिरे कसे घ्यायचे ते पहा. तर आपल्याला आपली जी जन्मतारीख असते त्या जन्मतारखेनुसार आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहे. आता माझी जन्मतारीख आहे 19, हे तर मी घेणार 1 + 9 म्हणजे 10, म्हणजे मी 10 काळे मिरे घेणार. किंवा एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 22, तर त्या व्यक्तीने 2 + 2 एवढे म्हणजे 4 काळे मिरे घ्यायचे. तसेच एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 1, तर त्या व्यक्तीने 0 अधिक 1 म्हणजे 1, त्या व्यक्तीने एक काळी मिरी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते काळे मिरे घ्यायचे आहेत तुमच्या जन्मतारखेनुसार. आता पहा, एखाद्या व्यक्तीला त्याची जन्मतारीख माहीत नसते. भरपूर असे असतात त्यांच्या जन्मतारखा खोट्या असतात किंवा त्यांच्या जन्मतारखा त्यांना माहीत नसतात. तर मग अशांनी काय करायचे, तर अशा लोकांनी 5 काळी मिरी घ्यायच्या आहेत. पण आणि पहा, आणि यानंतर काय करायचे आहे, तुम्हाला एक लाल कागद घ्यायचा आहे. कोणताही लाल कागद तुम्ही घेऊ शकता आणि त्या कागदामध्ये तुम्हाला ती एक चमचा बडीशेप ठेवायची आहे आणि काळी मिरी ठेवायची आहे. काळे मिरे ही नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आता त्या व्यक्तीला जर काही दोष असेल, काही व्यक्तींमध्ये नकारात्मकता असेल, काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, काही कारणाने बाधा होत असेल, कोणी काही करणी बाधा केली असेल, तर यासारखे दोष दूर करण्यासाठी काळे मिरे हे अतिशय महत्त्वाचे मानले जातात. म्हणून काळे मिरे हे आपल्याला घ्यायचे आहेत. त्या पुडीमध्ये म्हणजे त्या लाल कागदामध्ये तुम्हाला या 2 वस्तू टाकून त्याची पुडी बांधायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचे आहे. देवघरामधील दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. एक आसन घ्यायचे आहे, त्या आसनावरती बसायचे आहे. आसनावरती बसल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तर ती पुडी जी आहे ना ती तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर लक्ष्मीचा म्हणजे तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण तुम्हाला करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला ती पुडी उजव्या हातामध्ये घेऊनच म्हणायचे आहे. वाचता लिहिता येत नसेल तर श्रवण करा, मोबाईलवरती तुम्ही लावून ऐकले तरी चालेल. वाचता लिहिता येत असेल तर आवर्जून तुम्ही एक वेळा पठण करा. आणि यानंतर तुमची इच्छाही तुम्हाला व्यक्त करायची आहे. ती पुडी हातामध्ये असताना तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला तुमची इच्छा सांगायची आहे. मग ती नोकरी प्राप्तीबद्दल असो किंवा धनप्राप्तीबद्दल असो किंवा तुमची इतर कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला इच्छापूर्तीसाठी तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ती पुडी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. हा उपाय तुम्हाला मंगळवारी बुधवारी किंवा शुक्रवारी या 3 दिवशी करायचा आहे. या 3 दिवसात तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार ही पुडी तुम्ही तिथे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमचे एखादे व्यवसाय असेल, तुम्ही तिथे जाणार असाल किंवा तुम्ही नोकरीवर जाणार असाल किंवा इंटरव्ह्यूसाठी जाणार असाल, जाताना ती पुडी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. तुमचे महत्त्वाचे काम तुम्ही पूर्ण करण्यासाठी जात असाल तर ती पुडी तुम्हाला खिशात ठेवायची आहे आणि सोबत घेऊन जायची आहे. आणि रात्री ते काम पूर्ण करून आल्यानंतर ती पुडी रात्री झोपताना तुम्हाला आपल्या उशीखाली ठेवायची आहे. सकाळी उठल्यावर ती पुन्हा तुम्हाला ती पुडी आपल्याला आपल्या देवघरामध्ये फोटोसमोर ठेवायची आहे. महत्त्वाचे काम असेल तेव्हा ती तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायची आहे. पुरुष असेल तर किंवा स्त्रिया असेल, दोघांनी सारखेच तुम्हाला हे उपाय करायचे आहे. तुमची कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण करण्यासाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करताना सांगितल्याप्रमाणे दररोज रात्री झोपताना ती पुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे आणि मग झोपायचे आहे. काही दिवसांनंतर तो कागद फाटला, पुडी खूपच खराब झाली, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचे आहे, तर पुन्हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक वार शोधायचा आहे, मंगळवार, बुधवार किंवा शुक्रवार, आणि सांगितल्याप्रमाणे पुन्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहिली जी पुडी आहे ती तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीमधील बुधग्रह हा नेहमी स्ट्रॉंग राहील, शुभ राहील आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यशसुद्धा येईल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.